नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सटवाई म्हणजे काय? सटवाई बाळाचं नशीब लिहिते का? हे खरं आहे का? तर तेच जाणून घेऊया. सटवाईबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. बाळ जन्माला आल्यानंतर पाचव्या दिवशी सटवाईची पूजा केली जाते. महाराष्ट्रामध्ये सटवाई ही बाळाचं भविष्य लिहिते असं बुजुर्ग लोक म्हणतात. बाळ जन्माला आल्यानंतर सटवाई बाळाचं रक्षण करते असंही म्हटलं जातं. तर याचबद्दल आपण संपूर्ण आणि एक पौराणिक कथा आहे, त्यामागचं काय कारण आहे याची माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. सटवाईची पाचव्या दिवशी पूजा केली जाते. या पूजेनंतर एक कागद आणि पेन पूजेच्या ठिकाणी ठेवला जातो, याबद्दलची माहिती आहे. सटवाईची पूजा हा जरी वैदिक संस्कार नसला तरी बहुतेक सर्व हिंदू लोक बाळ जन्माला आल्यानंतर पाचव्या दिवशी सटवाईची पूजा करतात. बाळाच्या जीवनातील हा पहिलाच लौकिक विधी असतो. असं म्हणतात, सटवाई कुठल्या तरी रूपात येऊन बाळाच्या कपाळावरती त्याचं भविष्य लिहिते. त्यासाठीच एक कोरा कागद आणि पेन पूजेच्या ठिकाणी ठेवतात. त्याच वेळेस बाळाच्या ललाटीची रेखा आखली जाते. जेव्हा बाळ कधी कधी मधूनच जागेपणी किंवा झोपेतच हसतं तेव्हा आपली आजी लगेच म्हणते की सटवाई आली आणि तीच बाळाला हसवत आहे. झोपेमध्ये पण बाळ हसलं तरी म्हणतात की सटवाई बाळाला हसवत आहे. सटवाईबद्दलची एक पौराणिक कथा आहे. रोज रात्री आपली आई कुठे जाते असा प्रश्न सटवाईच्या मुलीला पडला होता. तेव्हा तिने आईला याबाबत विचारलं. सटवाईने उत्तर देण्याचं टाळलं, परंतु मुलीच्या हट्टापुढे तिचा नाईलाज झाला. ती म्हणाली, मी जन्मलेल्या मुलाचं भविष्य लिहिण्यासाठी जाते. असे उत्तर दिल्यानंतर ती मुलगी सटवाईला म्हणते, मग माझं काय भविष्य आहे ते मला सांगा. सटवाई यावर म्हणते, तुझं लग्न तुझ्या पोटी जन्मलेल्या मुलाशीच होईल. हे सर्व ऐकल्यानंतर लग्नच न करण्याचा निर्णय ती मुलगी घेते. काही दिवसानंतर एक राजपुत्र तिच्या झोपडीजवळ नदीवर पाणी पिण्यासाठी येतो. योगायोगाने राजपुत्राने चूळ भरून फेकलेलं पाणी तिच्या पिण्यामध्ये येतं आणि त्यामुळे तिला दिवस जातात. कालांतराने तिला मूल झाल्यानंतर ते ती जंगलात टाकून देते. ते मूल एका राहाच्या हाती लागतं. तो त्या मुलाचे पालन पोषण करतो. मुलगा मोठा झाल्यानंतर शिकारीसाठी एका जंगलात जातो.
तेथे त्याला त्याची माहिती नसलेली आई भेटते. तो तिच्या प्रेमात पडतो. आपणास झालेला मुलगा टाकून दिल्यामुळे आईचं म्हणजेच सटवाईचं जे भविष्य खोटं ठरेल असे समजून ती युवकाच्या प्रेमास प्रतिसाद देत होती. दोघांचे लग्न ठरते, परंतु मूल टाकताना त्याच्या भोवती गुंडाळलेले कपडे युवकाने जपून ठेवलेले असतात. हे कपडे पाहिल्यानंतर आपल्याच मुलाशी लग्न ठरल्याचे तिच्या लक्षात आले. थोडक्यात सटवाई सांगत असलेले भविष्य केव्हाही खोटं ठरत नाही असा या कथेचा आशय आहे. माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.